राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे इथले प्रमोद पाटील इंडो तिबेट बॉर्डर फोर्समध्ये जवान म्हणून कार्यरत होते. सुट्टीवर गावी आलेल्या प्रमोद यांचा तीन महिन्यांपूर्वी अपघात झाला होता. गेले तीन महिने त्यांच्यावर उपचार सुरू होते. मृत्यूशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली. कासारपुतळे इथं I T B एफच्या जवानांनी मानवंदना दिल्यानंतर जवान प्रमोद पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राधानगरी तालुक्यातील कासारपुतळे इथले प्रमोद पाटील हे दोन हजार अकरा साली इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस फोर्समध्ये भरती झाले. त्यांनी मिझोराम, अरुणाचल प्रदेश सीमेवर सेवा बजावली. उत्तराखंड इथं सेवा बजावत असताना प्रमोद एक महिन्याच्या सुट्टीसाठी गावी आले होते. तेरा ऑक्टोबर रोजी Kolhapur गारगोटी मार्गावरील वळणावर अपघात होऊन त्यांच्या डोक्याला मार लागला. गेले तीन महिने Kolhapur आतील एका दवाखान्यात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मृत्यूशी सुरू असणारी त्यांची झुंज अपयशी ठरली. बुधवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, पाच वर्षाचा मुलगा आणि तीन महिन्याची मुलगी असा परिवार आहे. बेळगाव इथून आलेल्या I T B एफच्या वाहनानं प्रमोद पाटील यांचा मृतदेह कासारपुतळे इथं आणण्यात आला. गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. प्रमोद पाटील अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. I T B एफच्या जवानांनी तिरंगी ध्वजात लपेटलेल्या प्रमोद पाटील यांचा मृतदेह घरी आणला. आपल्या पतीचा मृतदेह पाहताच पत्नी प्रियांका हिनं हंबरडा फोडला, तर आई वडील यांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. न्यू इंग्लिश स्कूल, प्राथमिक शाळा आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात आली. त्यानंतर दूधगंगा नदी तीरावर मृतदेह अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला. I T B एफचे अधिकारी मंगेश यादव आणि त्यांच्या पथकानं हवेत फैरी झाडून त्यांना मानवंदना दिली. त्यानंतर प्रमोद पाटील यांच्या मृतदेहाला भडाग्नी देण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक डी एन देशमुख, सरपंच सुनीता पोवार, विक्रमसिंह आबिटकर, सरपंच रणधीरसिंह मोरे उपस्थित होते.